डोळ्यांखालील काळी वर्तुळे दूर करण्यासाठी आणि त्वचा सुंदर बनवण्यासाठी काय खावे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे तयार होतात हे आपण पाहतो की बऱ्याच जणांचे कमी वयामध्ये सुरुवात होते आणि बरेच जण त्वचा सुंदर बनवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात. तर तुम्हाला ते दुसरे काही उपाय करण्याची गरज नाही. तुम्हाला मित्रांनो आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त फळांचे सेवन करायचे आहे. म्हणजे तुम्ही मोसंबी, संत्री, लिंबूवर्गीय जी फळे आहेत लिंबाचे सेवन करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला दुपारी तुम्ही लिंबू पाणी प्या. जेव्हा तुम्हाला सकाळी किंवा तुम्हाला जेवणानंतर दुपारच्या जर टाईम असेल तर तुम्ही मोसंबी, संत्रीचा रस पिऊ शकता. तर तुम्ही जर हे रस पिलात आणि व्हिटॅमिन सी युक्त जे पण फळे आहेत म्हणजे हेच संत्री, मोसंबी आणि लिंबू, तर यांचे जर सेवन केले तर डोळ्यांखाली काळी वर्तुळेसुद्धा येणार नाहीत आणि त्वचासुद्धा सुंदर होण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्याला नेहमी एनर्जेटिकसुद्धा वाटते आणि आपली जर शरीराची जर कमजोरी नेहमीच आपल्याला जाणवत असेल तर शारीरिक कमजोरीसुद्धा दूर होण्यासाठी हा उपाय एकदम महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण की आपल्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत ही माहिती जाणे खूप महत्त्वाचे आहे.